Hello friends, andheri चा लोखंडवाला एरिया, उच्चभ्रूंची वस्ती आणि इथले घरांचे भाव म्हणजे गगनालाच भिडलेले. अनेक सेलिब्रिटींचे फ्लॅट्स याच भागात आहेत. पण याच भागात एका 24 वर्षांच्या मुलीनं चक्क अक्षय कुमारचा फ्लॅट विकत घेतलाय. जवळपास 6 कोटी रुपयांचा हा फ्लॅट विकत घेणारी ही मुलगी कोण आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सुवर्णा. Chandni Bhabhda 24 वर्षांच्या चांदनीनं कमी वयात फार मोठी मजल मारली आहे. आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर चांदनीनं काही दिवसांपूर्वी एक पोस्ट केली. 25 वर्षांच्या स्वतःचं घर घेतलंय, पण तिचं हे नवं घर आहे andheri तल्या लोखंडवालामध्ये आहे. हेच घर 2017 मध्ये अक्षय कुमारनं विकत घेतलंय. त्यामुळे चांदनीनं हे घर विकत घेतल्याचं पाहून अनेकांच्या भुवया उंचावल्या. आता ही चांदनी कोण आहे असा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. तर Chandni Bhabhda ही सोशल मीडिया influencer आहे. इंस्टाग्रामवर तिचे 4.5 लाखांहून जास्त फॉलोअर्स आहेत. तिनं कायद्याची पदवीही घेतली आहे. इतकंच नव्हे तर ती विजेही आहे. पण चांदनी प्रसिद्ध झाली ती 2 वर्षांपूर्वी रिलीज झालेल्या ब्रह्मास्त्र या सिनेमामुळे. ब्रह्मास्त्र मधल्या आलियाची mimicry करून चांदनी फेमस झाली. आता या फ्लॅट विषयी बोलूया. 2017 मध्ये अक्षय कुमारनं 4 कोटींना हा फ्लॅट विकत घेतला होता. पण 2022 मध्ये एका म्युझिक डायरेक्टरला 6 कोटींमध्ये त्याने तो विकला. आता हाच फ्लॅट चांदनीनं विकत घेतलाय. गृहप्रवेशाचे फोटो तिनं सोशल मीडियावरही शेअर केले. कमी वयात चांदनीच्या या अचिव्हमेंटची सोशल मीडियावर जोरदार चर्चा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा.